नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज निवडणुकीसाठी राबवणाऱ्या कर्मचाऱ्यांचा संदर्भात बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. या व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. सालाबादप्रमाणे दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक सुरू आहे आणि या निवडणुकीमध्ये निवडणूक आयोग विविध प्रकारचे शिक्षक, माध्यमिक शाळा, प्राथमिक शाळा, तसेच महसुली अधिकारी, पोलीस कर्मचारी, होमगार्ड्स आदी शासकीय कर्मचारी यांचा वापर करून घेत असते. स्वतंत्र अशी निवडणूक प्रक्रिया राबवण्यासाठी कर्मचारी नसल्यामुळं शासनाचेच कर्मचारी तसेच इतर निमशासकीय कर्मचारी यांना सोबत घेऊन निवडणूक आयोग ही निवडणूक पार पाडत असतो. आणि असं असताना निवडणुकीच्या काळामध्ये एखादा कर्मचारी उशिरा आला किंवा गैरहजर राहिला किंवा इतर काही अडचणीने त्याच्यासमोर आल्या, तो उशिरा आला, तर याबद्दल निवडणूक आयोगाचे जे काही अधिकारी असतात नेमलेले, मग कलेक्टर असतील किंवा त्यांच्या हाताखालचे अधिकारी असतात, ते अशा कर्मचाऱ्यांना नोटीस देणं, दमदाटी करणं आणि त्यांना योग्य त्या सवलती न देणं असा प्रकार करत असतात. आणि त्यामुळं बरेच कर्मचारी हे आजारी पडतात आणि त्यांना ब्लड प्रेशर सारखे आजार उद्भवतात. पण ह्याबद्दल या कर्मचाऱ्यांचं कोणी कारण ऐकून घेत नाही. निवडणुकीचा उत्साह चालू असतो आणि या उत्साहामध्ये प्रत्येकजण वेळेवर आला पाहिजे, त्याचं काम केलं पाहिजे आणि एखादाच ती निवडणूक प्रक्रिया पार पाडावी असं निवडणूक आयोगाचे जे मुख्य मुख्य अधिकारी असतात त्यांना होत असतं. पण असं असताना जे काही कर्मचारी काम करतात, शालेय कर्मचारी असतात, माध्यमिक असतात, होमगार्ड्स असतात, त्यांच्याही अडचणी असतात. काही ठिकाणी सुविधा नसतात, महिलांच्या अडचणी असतात, त्यांना येणं जाणं या सर्व गोष्टीच्या अडचणी असतात. पण या गोष्टीकडं निवडणूक आयोगाचे अधिकारी दुर्लक्ष करतात. त्यामुळे अनेक प्रकारचे कर्मचाऱ्यांचे हाल होतात. लोकशाहीचा उत्सव साजरा करत असताना कर्मचाऱ्यांच्या काय अडचणी असतात त्याची दखल घेतली जात नाही किंवा त्यांना वेळेवर जे मानधन असतं ते मिळत नाही. त्यांना ज्या सुविधा द्यायला पाहिजे निवडणूक आयोगानं त्या सुविधा दिल्या जात नाही. पण सुविधा न देता त्यांच्याकडनं जास्तीत जास्त कर्तव्य करून घे घेण्याचा कल असतो.
हे कुठेतरी थांबलं पाहिजे. त्या तेही माणूस आहे आणि माणसाला माणसासारखं वागवावं अशी व्यवस्था असणं गरजेचं आहे. परंतु निवडणूक आयोगाचे वरिष्ठ अधिकारी याबद्दल बघत नाही किंवा सरकार देखील या गोष्टीचं कुठेही प्रकारे गांभीर्यपणे दखल घेत नाही. तर या माध्यमातून मी शासकीय अधिकाऱ्यांना, वरिष्ठ अधिकाऱ्यांना, निवडणूक आयोगाला म्हणा किंवा सरकारला अशी विनंती करतो आहे की हे जो लोकसाहेब लोकशाहीचा जो उत्सव साजरा होत आहे आणि उत्सवामध्ये जे कर्मचारी सहभाग घेतात त्या कर्मचाऱ्यांना चांगली सुविधा उपलब्ध करून द्या, त्या त्यांच्या अडीअडचणी दूर करा आणि त्यांना सन्मान करा, एवढीच अपेक्षा व्यक्त करू. माझा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.